जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्या चॅनलच्या सर्व दर्शकांना, माझ्यावर प्रेम करणाऱ्या उपासकांना, उपासिकांना आणि भक्तजनांना, त्याबरोबर जगदंबा देवी संस्थांवरती स्नेहसंबंध ठेवणाऱ्या सर्व भाविकांना, याचबरोबर माझ्या सर्व शिष्य समुदायाला निमंत्रण देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी तयार करत आहे. निमंत्रण आहे दिनांक 24 एप्रिल 2025 वार गुरुवारी आयोजित करण्यात आलेल्या आई भवानीच्या मिरवणुकीचं. आता ही 24 एप्रिल 2025 रोजीची आई भवानीची मिरवणूक आहे. या मिरवणुकीची रूपरेषा काय, नियम अटी काय, जर या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर नेमकं काय नियम फॉलो करावे लागतील, याबद्दल सुद्धा आपण माहिती घेऊया. परंतु यापूर्वी आई भवानीची मिरवणूक ही कन्सेप्ट नेमकी काय आहे ही आपण या ठिकाणी क्लिअर करूया. त्याचं कारण असं आहे की ही आई भवानीची जी प्रथा आहे ही फार बोटावर मोजण्या एवढ्या मोजक्या गावांमध्येच पार पडते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रथेचा प्रचार प्रसार नाही. त्यामुळे आई भवानीची मिरवणूक असा शब्द जेव्हा मी उच्चारतो तेव्हा लोकांना असं वाटतं की जसा तुळजापूरमध्ये तुळजा भवानीचा छबिना फिरवला जातो, येडेश्वरीची पालखी येरमाळ्यामध्ये चैत्र पौर्णिमेला फिरवली जाते, त्याच पद्धतीनुसार काहीतरी छबिना किंवा पालखी असावी आणि त्यालाच आई भवानीची मिरवणूक असं म्हणण्यात येत असावं. परंतु ही आई भवानीची मिरवणूक म्हणजे कुठल्याही प्रकारची पालखी नसते, कुठल्याही प्रकारचा छबिना नसतो, तर जिवंत व्यक्ती संपूर्ण जगदंबेचा वेश अंगावरती धारण करतो. जशी जगदंबा दिसते तिच्या स्वरूपाची तर आपण बरोबरी करू शकत नाही, परंतु तिच्या स्वरूपाचं वर्णन जे काही आहे त्या वर्णनाला साजेसा शृंगार हा व्यक्ती शरीरावरती धारण करतो. म्हणजेच जगदंबेप्रमाणे डोक्यावरती मुकुट, कपाळाला टिकली, नाकामध्ये नथ, हातामध्ये बांगड्या, त्रिशूळ, तलवार, लुगडं नेसलेलं, कमरेभोवती वाघ बांधलेला आणि अशा पद्धतीनुसार प्रतिरूप आई भवानीचं एक तयार केलं जातं आणि या वेश धारण करून संपूर्ण गावामध्ये फेरी मारत खेळण्याच्या प्रक्रियेला आई भवानीची मिरवणूक असं म्हटलं जातं. आणि ही प्रथा फार मोजक्या गावांमध्ये असते. त्यापैकीच असणारं एक गाव म्हणजे देऊळगाव राजा. आमच्या देऊळगाव राजा शहरामध्ये चैत्र उत्सव सुरू झाला की चैत्र उत्सवामध्ये अनेक मानांच्या मिरवणुकी निघतात. त्यापैकीच एक असणारी श्री आई भवानीची मिरवणूक होय. आता ही जी मिरवणूक आहे या मिरवणुकीमध्ये गेल्या 15 वर्षांपासून स्वतः मी वेशधारक आहे, म्हणजे देवीच्या वेशामध्ये स्वतः मी असतो. त्याआधी वेगळे व्यक्ती होते, त्यांच्या आधी वेगळे व्यक्ती होते. पिढी दर पिढी ही अनेक वर्षांची परंपरा चालत आलेली आहे. गेल्या 15 वर्षांपासून हा मान माझ्याकडे आहे आणि यंदा 2024 रोजी हा मान दुसऱ्या व्यक्तीकडे द्यावा असं आम्ही ठरवलं होतं.
त्यासाठी मी माझ्या एका जवळच्या शिष्याची निवडसुद्धा केली होती. त्या शिष्याने सुद्धा मिरवणूक घेण्याचं त्या ठिकाणी मान्य केलं होतं. आणि आता मी 15 वर्ष जगदंबेची तिचं स्वरूप धारण करून सेवा केली, आता ही संधी माझ्या शिष्यांना मिळावी अशा पद्धतीची उदात्त संकल्पना घेऊन मी विधिपूर्वक संकल्प करून ही मिरवणूक माझ्या शिष्याला देऊ केली. परंतु जगदंबेला ते मान्य नव्हतं, कारण ज्या दिवशी आम्ही मीटिंग करून मिरवणूक माझ्या शिष्याकडे दिली त्याच रात्री मलाही स्वप्न दृष्टांत झाला आणि ज्या शिष्याला मिरवणूक दिली त्यालासुद्धा स्वप्नामध्ये दृष्टांत झाला आणि दोघांनाही सारखाच दृष्टांत एकाच वेळेला एकाच रात्री घडला. तो दृष्टांत असा होता की जगदंबेने त्या ठिकाणी स्वप्नामध्ये प्रगट होऊन आदेश दिला की अजून माझं मन तुझ्या सेवेमुळे भरलेलं नाही, जोपर्यंत माझा अंतिम आदेश येत नाही तोपर्यंत ही मिरवणूक तू स्वतः म्हणजेच मी मुकुंदनाथ आंधळे घेत राहावी. आणि जगदंबेच्या ह्या आदेशाचं पालन करत यावर्षी मी या ठिकाणी जाहीरपणे सांगत आहे, यावर्षीची 2025ची मिरवणूकसुद्धा स्वतः मीच वठवणार आहे. जगदंबेचा वेश स्वतः मीच धारण करणार आहे आणि 15व्या वर्षामध्ये यावर्षी 16व्या वर्षाची भर माझ्यामुळेच पडणार आहे. दुसरा व्यक्ती या ठिकाणी आई भवानी घेणार नाही, स्वतः मीच घेणार आहे. हे जाहीर करण्याचं कारण काय? कारण मी पूर्वी दुसरा व्यक्ती आहे असं जाहीर केलं होतं, त्याच्या नावाची घोषणासुद्धा केली होती. त्यावेळेला प्रचंड महाराष्ट्रामधून अनेक भक्तांचे फोन येत गेले. जे माझ्या जवळचे होते त्यांनी सुद्धा तगादा लावला. ते मला म्हणत होते की भाऊ, तुम्ही जर मिरवणुकीमध्ये नसाल तर आम्हाला मिरवणुकीमध्ये रस वाटणार नाही. तुमच्या चेहऱ्यामध्ये आम्हाला साक्षात जगदंबा दिसते. तुम्ही जेव्हा जगदंबेचा वेश धारण करता साक्षात तुम्ही सप्तशृंगीचं स्वरूप भासता, त्यामुळे आम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये जी आई दिसते ती इतरांच्या चेहऱ्यामध्ये दिसणार नाही. कृपा करून तुम्ही ही मिरवणूक सोडू नका, स्वतः तुम्हीच वेश धारण करा. आणि मी त्यांना सांगत होतो, अरे बाबांनो, 15 वर्ष घेतलंय ना मी, आता नवीन चेहऱ्याला संधी द्या. परंतु जगदंबेचीच तशी इच्छा नसल्यामुळे आणि एकाच वेळेला दोन व्यक्तींना सारखा दृष्टांत घडल्यामुळे सर्वांच्या अनुमतीने आणि जगदंबेच्या आज्ञेने या ठिकाणी मी जाहीर करतो की कोणीही भक्ताने किंवा दर्शकाने नाराज होऊ नका. यंदाची मिरवणूक सुद्धा मीच वठवणार आहे, देवीच्या वेशामध्ये स्वतः मीच राहणार आहे. आता ही जी आई भवानीची मिरवणूक आहे, ही आई भवानीच्या मिरवणुकीची इष्ट देवता किंवा त्या ठिकाणची प्रमुख देवता कुठली? तर बघा, या ठिकाणची प्रमुख देवता आहे श्री सप्तशृंगी माता आणि श्री हिंगलाज माता. सप्तशृंगी आणि हिंगलाज मातेच्या नावाने देऊळगाव राजा शहरामध्ये ह्या आई भवानीची मिरवणूक घेण्यात येते. आता या ठिकाणी आई भवानी शब्दावरून अनेक भक्तांना वाटतं की त्या ठिकाणी श्री तुळजा भवानीचा वेश धारण केला जातो की काय, तर या ठिकाणी मी सांगतो, आई भवानीची मिरवणूक म्हणजे तुळजा भवानी नसून, रेणुका देवी नसून, महालक्ष्मी नसून, काळेश्वरी नसून सप्तशृंगी आणि हिंगलाज माता ह्या दोन देवींच्या नावाने सप्तशृंगी सारखाच संपूर्ण पेहराव शरीरावरती करावा लागतो.
मग जसं सप्तशृंगी मातेचा विशाल मुकुट आहे तसा टोप डोक्यावरती माझ्या बांधण्यात येतो. सप्तशृंगीच्या सर्वांगाला शेंदूर लेपन आहे तसंच शेंदूर लेपन माझ्याही चेहऱ्यावरती आणि शरीरावरती करण्यात येतं. जशा सप्तशृंगी मातेच्या भ्रुकुटी ह्या विराट आहे, म्हणजे भुवया विराट आणि अर्धचंद्राकृती आहे, गोलाकार आहे, तशाच त्या माझ्या रेखाटण्यात येतात आणि हुबेहूब सप्तशृंगी मातेचं स्वरूप वठवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जे सेवेकरी असतात ते करतात. या परंपरेला 100-150 वर्ष एवढी जुनी परंपरा आहे. पिढी दर पिढी हा वेश एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे देण्यात येतो आणि सौभाग्याने तो घेण्याचा मान मला सुद्धा मिळालेला आहे. आता या ठिकाणी या मिरवणुकीसाठी जर येणार असाल तर नेमकं तुम्हाला कुठल्या नियमांचं पालन करावं लागेल हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. बघा, या मिरवणुकीमध्ये स्त्री आणि पुरुष दोघेही समसमान पद्धतीने सहभागी होऊ शकतात आणि समसमान पद्धतीने जास्तीत जास्त प्रमाणावरती सहभागी व्हा असं या ठिकाणी मी खुल्लं आवाहन करत आहे. यासाठी कुठल्याही वयाची, जातीची, पंथाची कुठलीही अट नाही. अक्षरशः तुम्हाला सांगतो, आपल्या ह्या आई भवानीच्या वेश मिरवणुकीमध्ये मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, शीख या धर्मातील भक्तसुद्धा हजर असतात. ते सुद्धा जगदंबेचं दर्शन घेतात आणि संपूर्ण मिरवणुकीमध्ये जगदंबेच्या स्वरूपासोबत मिरवत असतात. याबरोबरच आराधी, गोंधळी, वाघे, मुरुळी यांचा सुद्धा सहवास असतो. महिला, स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध, बालक यांचाही मोठ्या प्रमाणावरती सहभाग असतो. तर आपण कुठल्याही पंथाचे असो, धर्माचे असो, वयाचे असो, लिंगाचे असो, म्हणजे जेंडरचे असो, या ठिकाणी सर्वांना खुला प्रवेश आहे. आपण मोठ्या मनाने आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. दुसरा विषय म्हणजे सदर मिरवणुकीच्या उपस्थितीमध्ये कोणीही या ठिकाणी मद्यपान करून येण्याला तीव्र निषेध मानण्यात आलेला असतो. कारण सप्तशृंगी जगदंबा हे कडक दैवत आहे, तिला त्या ठिकाणी मदिरा सेवन म्हणजे दारूचा स्पर्श चालत नाही. त्यामुळे जे कोणी दर्शनाला येणार असतील, आनंद घेण्यासाठी येणार असतील, मिरवणुकीसोबत खेळण्यासाठी येणार असतील, त्यांनी अजिबात त्या ठिकाणी मद्यपान करू नये. तिसरा विषय, मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या दर्शकांनी, भक्तांनी, भाविकांनी कुठल्याही प्रकारचं अंडी, मांस, मच्छी यांचं सेवन करू नये. आता शाक्त संप्रदायामध्ये मांसाहार चालतो हे अगदी खरं आहे, परंतु सदर मिरवणूक ही एकादशीच्या दिवशी निघते आणि एकादशी तिथी ही वैकुंठप्रिय भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असणारी आहे. या दिवशी मांसाहार म्हणजे महापातक आहे, महापाप आहे. त्यामुळे या पवित्र दिवशी निघणाऱ्या एकादशी तिथीला निघणाऱ्या आई भवानी वेश मिरवणुकीच्या उत्सवामध्ये कोणीही मांस मदिरा सेवन म्हणजे दारू मटणाचं सेवन अजिबात करू नये. काही जण प्रश्न विचारतात की आमच्या भावकीमध्ये सूतक आहे तर आलं तर चालेल का, किंवा आमच्या घरची एखादी महिला बाळंत झाली आहे तर आलं तर चालेल का? तर बघा, जर सुतूक होऊन 3 दिवस पूर्ण झाले असतील तर मिरवणुकीला येऊ शकता. महिला बाळंत झाली असेल आणि 9 दिवस पूर्ण झाले असतील तर तुम्ही 10व्या 11व्या दिवशी मिरवणुकीला येऊ शकता.
मासिक पाळी प्राप्त असेल अशा महिलांनी दुरूनच ह्या मिरवणुकीचा आनंद घ्यावा. मिरवणुकीच्या आतील गटामध्ये सहभागी होऊ नये, कारण शाक्तपंथीयांचे आमचे काही विशिष्ट नियम आहे, ज्याला पथ पाळणं असं म्हणतात. या पथ्यामध्ये अशा पद्धतीनुसार नियम पाळावे लागतात. आता पुढचा विषय म्हणजे सदर मिरवणुकीला येताना सोबत काय आणावं? तर जर तुमच्याकडे तुळजाभवानी मातेचा किंवा रेणुका देवीचा पोत असेल, पोत म्हणजेच काकडा असेल, बाण असेल, तर पोत म्हणा, काकडा म्हणा, बाण म्हणा, तो तुम्ही सोबत आणावा जर ज्यांच्याकडे असेल त्यांनी. ज्यांच्याकडे पोत नसेल किंवा बाण किंवा काकडा नसेल ज्यावरती दिवटी पेटवली जाते, तर त्यांनी सरळ गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा घालून आणल्या तरी चालतील. ज्यांचा ह्या आराधी पंथाशी दूरवर संबंध नाही ते जसे असाल तसे आलात तरीसुद्धा चालेल. सदर मिरवणुकीमध्ये कोणीही सोबत परडी आणू नये हे मी या ठिकाणी निवेदन करून सांगत आहे. त्याचं कारण असं आहे, परडी ही रेणुका स्वरूप आणि भवानी स्वरूप यांना असते. तुळजा भवानी, येडेश्वरी, रेणुका, यमाई, यल्लम्मा इत्यादी मातृदेवतांना परडीचा मान आहे. परंतु श्री सप्तशृंगी माता हिचा उद्देश आणि त्या ठिकाणचा अवतार संकल्प हा महिषासुराचा वध होता. दैत्यासोबत युद्ध करून जगदंबा सप्तशृंग गडावरती लुप्त पावली आहे, गुप्त झाली आहे. त्यामुळे तिच्या हातावरती जोगवा मागण्याचं परडी साधन नाही. जगदंबा सप्तशृंगीला, हिंगलाज मातेला परडी चालत नाही किंवा तिला परडीचं साधन नाही, तिला त्या ठिकाणी परडीचं पात्र नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे परडी असेल त्यांनी परडी सोबत आणू नये. जगदंबा सप्तशृंगीच्या मिरवणुकीमध्ये परडीला स्थान नाही, पोत मात्र नक्की आणावा. याबरोबरच तुम्ही ज्या वेळेला मिरवणुकीमध्ये सहभागी होता त्यावेळेला स्वतःच्या निवासाची व्यवस्था स्वतः जर करता आली तर अतिउत्तम होईल. हे मी यासाठी सांगतो आहे की माझ्याच्याने जेवढ्या लोकांची होईल तेवढ्या लोकांची झोपण्याची व्यवस्था करायचा मी प्रयत्न करेल. परंतु असं असतं, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये हजारोनी शेकडोनी गर्दी होत असते. एवढ्या सर्व व्यक्तींची जेवणाची, खावणाची आणि झोपण्याची व्यवस्था आम्ही आमच्या परीने करूया. जेवणाची व्यवस्था आम्ही चोख करतो, चहा पाण्याची व्यवस्था आम्ही चोख करतो, परंतु झोपायच्या वेळेला नेमकं मिरवणूक रात्री उशिरापर्यंत चालते आणि काही लोकांना लवकर झोप येते, काही जणांना झोपायला उशीर होतो आणि त्या धुमश्चक्रीमध्ये स्वतःची जास्त आबाळ होऊ नये यासाठी तुम्ही एखाद्या लॉजवरती स्वतः एखादी रूम बुक करून त्या ठिकाणी मुक्कामाला थांबलात तर ते अतिउत्तम होईल, ते सर्वांच्या दृष्टीने सोयीस्कर सुद्धा राहील. ज्यांना माझ्या घरीच थांबायचं आहे त्यांच्यासाठी आपण मोठा मंडप टाकलेला असतो, मंडपामध्ये गाद्या अंथरलेल्या असतात, तिथे काही जण झोपू शकतात. महिला, पुरुष किंवा काही असतील ते माझ्या घरामध्ये झोपतील. काही जी आमच्या पद्धतीने पर्यायी व्यवस्था होईल तेवढी करायचा आम्ही नक्की प्रयत्न करतच असतो, यावर्षी सुद्धा करणारच आहोत. परंतु स्वतःच्यासाठी रूम बुक करून घेणे केव्हाही सोयीस्कर.
आता या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याच्या नंतर या ठिकाणी नवस बोलले जातात, ते नवस 100% पूर्ण होतात असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. कोणी लग्नासाठी नवस बोलतं, कोणी पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून नवस बोलतं, कोणी लवकर विवाह जमावा म्हणून नवस बोलतं, कोणी धंदा पाणी चांगला चालावा म्हणून नवस बोलतं. आणि या दिवशीचा गुणमान असा आहे की मी स्वतः जगदंबेचा वेश धारण केल्यावर माझ्या अंगामध्ये जगदंबा सप्तशृंगीचा संचार होतो आणि या संचारामध्ये माझ्या हातून लिंबू, नारळ किंवा साहित्य किंवा तांदूळाची बरकत घेतल्यानंतर ती स्वतःच्या धंद्याच्या ठिकाणी घरामध्ये ठेवल्यानंतर भरपूर प्रमाणावरती वृद्धी होते असा अनेकांचा अनुभव आहे. हा अनुभव मी स्वतः स्वतःला गायला नको, परंतु जे पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असतील त्यांना आई भवानीची कन्सेप्ट समजावून सांगताना मला ही माहिती द्यावीच लागेल. जसं मी तुम्हाला सांगतो, भाविक भक्त या ठिकाणी मिरवणूक बाहेर निघली की माझ्या दैवीय स्वरूपाला, देवीच्या स्वरूपाला बघून मनातल्या मनामध्ये नवस करतात की हे सप्तशृंगी माते, जर पुढच्या वर्षीपर्यंत माझं लग्न झालं तर मी तुझी येऊन ओटी भरेल, किंवा माते पुढच्या वर्षीच्या उत्सवापर्यंत मला पुत्रप्राप्ती झाली तर मी तुला चांदीचा पाळणा वाहील, किंवा मी तुला एखादा नारळ वाहील. अहो, चांदीचा पाळणा वाहा की 10 रुपयाचा नारळ वाहा, जगदंबा एका नारळाने सुद्धा प्रसन्न होणारी आहे. तुमच्या अंतर्मनात जो येईल तो नवस तुम्ही त्या ठिकाणी करावा. अनेक माता बहिणी अशा आहे की ज्या ह्या मिरवणूक उत्सवाच्या माझ्यासमोर स्वतःच्या पदराने रस्ता झाडतात, तो त्यांचा नवस असतो. अनेक महिला स्वतःच्या पदराने माझ्या पायासमोरील रस्ता झाडून त्या ठिकाणी स्वतःचा नवस फेडतात. आपापल्या परीने भाविक आपापला नवस बोलतात, तो त्यांचा पूर्ण देखील होतो. ही आत्तापर्यंतची परंपरा आहे. आता या ठिकाणी माझ्या हाताने लिंबू, नारळ किंवा ओटीचं साहित्य जे काही घेण्यात येतं ते केव्हा देण्यात येतं, तर घरून मिरवणूक निघाल्यावर ती संपूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा मारून रात्री 11:30 ते 12च्या सुमारास मंदिरावरती म्हणजेच माझ्या राहत्या घरी वापस येते आणि वापस येऊन मला त्या ठिकाणी मंदिरामध्ये विसावा दिला जातो. हा विसावा दिल्यानंतर माझ्या हाताने जय बरकतीच्या वस्तू त्या ठिकाणी देण्यात येतात, जी घेण्यासाठी अगदी तुंबळ गर्दी या ठिकाणी झालेली असते. मागच्या वर्षीच्या मिरवणुकीला जवळजवळ 1.5 तास लाईन लागलेली होती. 1.5 तास भक्तांना कोणाला लिंबू, कोणाला नारळ, कोणाला ओटीचं साहित्य, कोणाला बरकतीचे तांदूळ असं वाटणं सुरू होतं. आणि जेवढ्यांनी हा प्रसाद नेला तेवढ्यांच्या धंद्यामध्ये, घरामध्ये शांतता आणि वृद्धी वाढली, हे त्यांचे अभिप्राय आहेत. पुढचा विषय म्हणजे सदर मिरवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारे पैसे वगैरे द्यावे लागत नाही, सर्वांना प्रवेश मोफत आहे. या ठिकाणी जो काही प्रसाद केला जातो तो प्रसादसुद्धा आमच्यातर्फे मोफतच असतो, कारण ते आमचं कर्तव्यच आहे. आता मोफत शब्द का वापरला, कारण काही जणांची अशी मागणी नाही, विचारणी आहे की मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी काही फी वगैरे आहे का? जगदंबेच्या नावाने कुठलीही फी नाही आहे, अगदी निशुल्क आहे. तुम्हाला तुमच्या मनाला वाटल्यास तुम्ही 5-10 रुपये जगदंबेच्या दानपेटीमध्ये टाकू शकता, तो तुमच्या श्रद्धेचा विषय, परंतु इथे कोणाकडूनही रुपया मागितला जात नाही.
आता या आई भवानीच्या उत्सवाची मागच्या वर्षीची एक छटा आपण यावर्षी दाखवायचा प्रयत्न करूया. मी मागच्या वर्षीचा एक व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला जे नवीन दर्शक असतील त्यांना दाखवण्यासाठी अपलोड करतो आणि याबरोबर एक सूचना सुद्धा देतो. ती सूचना अशी, सदर मिरवणुकीमध्ये माझ्या स्वतःच्या सर्व शिष्यांना येणे बंधनकारक राहील. माझे सर्व शिष्य म्हणजेच माझे चेले, माझे अनुयायी यांना ह्या मिरवणुकीमध्ये यावंच लागेल. मी च लावून या ठिकाणी सांगतोय. त्याचं कारण काय, यावंच लागेल यासाठी म्हणतो कारण मी 12 महिने 365 दिवस सर्वांसाठी अविरतपणे झटत असतो, सर्व शिष्यांचे कॉल उचलत असतो, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो, त्यांच्यासाठी प्रार्थना करत असतो, माझं नातं जपत असतो, समोरचे शिष्य माझे आहेत त्यांचं सुखदुःख माझं आहे या लेव्हलवरती काम करत असतो. आणि माझी ही मानाची मिरवणूक निघत असताना काही शिष्यांना नाटकं सुचतात, आमचं जमणार नाही, आम्ही बिमार आहोत, वेळच मिळत नाही, बघूया, अशी काही जणांची कारणं असतात. तर अशा सर्व शिष्यांना मी सांगतो, ज्यांचं येणं जमणार नसेल, ज्यांना वेळ नसेल, जे नंतर बघणार असतील, अशांनी पुढे भविष्यामध्ये माझ्याकडून सहकार्याची अपेक्षासुद्धा ठेवू नये, हे मी स्पष्टपणे या ठिकाणी सर्व शिष्यांनाही सांगत आहे. चांगलं वाटलं तर चांगलं घ्या, वाईट वाटलं तर वाईट घ्या, पण जर वर्षभर मी तुमच्यासाठी झटतो आणि वर्षातून एक दिवस जर तुम्ही माझ्यासाठी येणार नसाल तर मलाही तुमच्याबद्दलची जी आस्था कालपर्यंत वाटत होती ती पुढे वाटणार नाही. हे मी कोणासाठी सांगतोय? काही असे आहेत की जे मला दर 2 दिवसाआड एकदा फोन करून बेजार करतात. भाऊ आमचं डोकं दुखतंय, भाऊ पोरगा बिमार पडलाय, भाऊ आज पोट दुखतंय, भाऊ आमचं काहीतरी बघा, भाऊ आम्हाला व्हायब्रेशन पाठवा, भाऊ आमच्या घरात किरकिर आहे. आणि अशांसाठी मी 100-100 वेळेला फुकट प्रार्थना करतो, माझा चेला, माझा शिष्य, माझी शिष्या, माझा मुलगा, माझी मुलगी. आणि अशांना जेव्हा मिरवणुकीचं पत्रक पाठवण्यात येतं व्हॉट्सअपला, त्यावरती साधा रिप्लायसुद्धा नसतो. काही जण टाकतात भाऊ बघतो. मग तुम्ही जर बघणार असाल तर मीही तुमच्या प्रॉब्लेमवरती बघेलच, माझ्याकडून सहकार्याची अपेक्षा ठेवू नका. सर्व शिष्यांनी याला चांगलं समजा, वाईट समजा, येणं बंधनकारक आहे म्हणजे आहे. आणि जर नाही आलात तर पुढच्या वेळेला गाठ माझ्याशी आहे हेही लक्षात घ्या. सर्व शिष्यांची या ठिकाणी हजेरी घेण्यात येईल. कोण आले होते, कोण आले नव्हते या सर्वांचा रेकॉर्ड ठेवण्यात येईल. जेवढे आले होते त्यांच्यासोबत तर मी जीवात जीव असेपर्यंत आहेच आहे, पण जे येणार नाहीत त्यांची वेगळी लिस्ट तयार करून त्यांचा वेगळा विचारही माझ्या पद्धतीने मी नक्की करेल. तर आता मागच्या वर्षीच्या व्हिडिओची एक क्लिप आपण या ठिकाणी टाकूया. आणि जे पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील तर नेमकं ते स्वरूप कसं असतं, ती मिरवणूक कशी असते, देवीचा वेश नेमका मी कसा धारण करतो हे मागच्या वर्षीच्या क्लिपवरून तुमच्या लक्षात येईल. तर सर्वांना पुन्हा एकदा जाहीर निमंत्रण, दिनांक 24 एप्रिल 2025, वार गुरुवार, तिथी एकादशी, वेळ सायंकाळी 7 वाजता जगदंबा देवी संस्थान येथे माझ्या राहत्या घरी सर्वांनी हजर राहावं. प्रसादाची व्यवस्था दुपारी 3 वाजेपासूनच सुरू होईल. पोहोचल्यावरती प्रसाद घेऊन टाकावा, जेवण करून ठेवावं आणि संध्याकाळी 7 वाजेपासून मिरवणुकीचा आनंद घ्यावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.
येथे
या ठिकाणी आपण बघू शकता की जगदंबेची सागरसंगीत पूजा करण्यात येते आणि ही पूजा झाल्यानंतर त्या ठिकाणी समोर वाघ असेल, खांद्याला बांधायच्या भुजा असतील, त्रिशूळ असेल इत्यादी आई भवानीच्या मिरवणुकीची सर्व आयुधं तयार करून ठेवली जातात. जगदंबेचा लखलखणारा हा डोक्यावर धारण करायचा टोपसुद्धा असतो. आणि पर्सनली मला ह्या दिवशी संपूर्ण चेहऱ्यावरती शेंदुराचं लेपन करून जगदंबेची वेशभूषा वठवली जाते. गळ्यामध्ये मणिमंगळसूत्रापासून ते अनेक निरनिराळ्या प्रकारचे दागिनेसुद्धा घालण्यात येतात. पायामध्ये जोडवे, हातामध्ये हातबिंदी, बांगड्या, कंगन आणि बाहेर चालणारा तो हलगीचा नाद, अशा सर्व वातावरणामध्ये हा मिरवणुकीचा त्या ठिकाणी तयारीचा सोहळा सुरू असतो. कपाळावरती नवरीचा मळवट भरण्यात येतो, नाकामध्ये सर्जाची नथ घालण्यात येते आणि अशा ह्या वातावरणामध्ये आई भवानीची मिरवणूक निघते. गावातील भक्तमंडळी आई भवानीचं मनोभावे दर्शन घेतात, हलगीच्या ठेक्यावरती तालसुद्धा धरतात, अक्षरशः बेभान होऊन नाचतात सुद्धा. मायमाऊल्या महिला पदराने आणि चावरीने आई भवानीला वारंसुद्धा घालतात. बेधुंद होऊन नाचणारी मुलं पाहिले की मन आनंदित होऊन जातं. काही जणांची लगबग असते ती आई भवानीच्या हस्ते स्वतःच्या ओटीमध्ये एखादं फूल किंवा नारळ घेण्याची. प्रतिकात्मक दैत्यसुद्धा दाखवण्यात येतो. ह्या दैत्याचा पाठलाग आई भवानी करते अशी समजूत आहे. आई भवानीचं उग्र स्वरूप पाहून अनेक जण घाबरतात. काही जणांना तिच्यामध्ये आई सप्तशृंगीच्या मायेची छटासुद्धा दिसते. भीतीमय, आनंदकारक आणि भक्तिपूर्ण असं हे वातावरण असतं. लहानपासून थोरांपर्यंत सर्वांनाच आवडावा असा हा उत्सव असतो. या ठिकाणी तुम्ही आनंदामध्ये नाचणारे भाविक बघत आहात, चावरीने वारं घालणाऱ्या महिला बघत आहात, आरतीची ताट घेऊन उभ्या असणारी भक्तमंडळीसुद्धा बघत आहात. असा हा संपूर्ण सोहळा मशालीच्या दिवटीच्या उजेडामध्ये संपन्न होतो आणि हा संपूर्ण सोहळ्याचा कालावधी हा जवळपास 3.5 ते 4 तास एवढा प्रदीर्घ असतो. संपूर्ण गावामध्ये नगर प्रदक्षिणा करून आईभवानी मिरवणूक ही पुन्हा मूळ स्थानी वापस येते आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे शिडी घेणे. आता तुम्ही म्हणाल शिडी म्हणजे काय, तर शिडी म्हणजे आई भवानी धावत येऊन जी उडी मारते त्याला शिडी घेणं असं म्हणतात. प्रमुख प्रमुख मानाच्या मंदिरांसमोर ही आई भवानी शिड्या घेते म्हणजेच उडी मारते. घरी वापस आल्यावर कोहळारूपी दैत्याचा वध केला जातो आणि त्यानंतर आई भवानीला विश्रांती दिली जाते आणि त्यानंतर सुरू होतात भक्तांना बरकतीचे नारळ देण्याचा पर्व. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अनेक जण स्वतःच्या ओटीमध्ये आई भवानीच्या हस्ते नारळ घेत आहेत.